नमस्कार, आपण पाहतोय city now. पुण्याचा इतिहास आणि पुण्याची ऐतिहासिकता यामध्ये प्राचीन मंदिरांचा उल्लेख होणार नाही म्हणजे नवलच आहे. आणि आता आपण पुण्यातल्या प्राचीन मंदिरांना भेटी देतोय. आज मी आलोय पुण्यातल्या सोमवार पेठेमधल्या श्री नागेश्वर मंदिर इथं. या मंदिराचा इतिहास कैक वर्ष जुना असाच आहे. या मंदिरात आल्यानंतर एक विलक्षण शांतता, एक वेगळ्या प्रकारची प्रसन्नता अनुभवायला मिळते. इथल्या जुन्या गोष्टी तर आहेतच, पण इथल्या लाकडी खांबांमधून आणि त्या काळातल्या शिळेसारख्या दगडांमधून सुद्धा इथे इतिहास बोलतोय. ही अनुभूती इथे आल्याशिवाय कळणारच नाही. पण तरी देखील ही अनुभूती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न.
नमस्कार, मी तेजस लक्ष्मण सप्तर्षी. हे जे नागेश्वर मंदिर आहे सोमवारपेठ पुणे या ठिकाणी आहे. हे मंदिर आपण जर शांतपणे विचार करत गेलं तर पाच हजार वर्षापूर्वीचा ह्याचा इतिहास सापडतो. आपण आत्ताच्या या सातशे वर्षापूर्वीचा जर हिशो हिशोब मांडायला घेतला तर ज्ञानेश्वर माऊली जे आहेत आणि जगद्गुरू तुकोबाराय यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे मंदिर आहे. हे मंदिर पांडवकालीन मानलं जातं. याच्यामध्ये जे मध्य गर्भगृह आहे हे जर आपण पाहिलं तर पुरातन पद्धतीने इंटरलॉकिंग पद्धतीने मिळतं. एक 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 जॉईंट्स करत गेल्यानंतर जो मधला भाग आहे, सगळ्यात मधला भाग, तो सगळ्यात शेवटी ठेवल्यानंतर ते मंडप पूर्ण झालेला आहे. पण तो बांधला आहे कोणी तर मुघलांनी बांधलेला आहे.
हे मंदिर पूर्वी आत्ताच्या अवस्थेपेक्षा खूप मोठं होतं, पण आदिलशहांच्या काळामध्ये ज्यावेळेला नगरच्या नगर अहमदनगर जे आत्ता म्हटलं जातं, त्या अहमदनगरच्या आजूबाजूला जे आदिलशाही किंवा ह्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचे वडील हे त्यांच्याकडे चाकरी करायचे, तर त्यांच्या काळाच्या वेळेला मुघलांनी आक्रमण करत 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 इथपर्यंत ते आले होते. त्यांनी हे मंदिर पूर्णपणे बेचिराख केलं. बेचिराख केल्यानंतर हे मंदिर पूर्ण पाडल्यानंतर ते शिवलिंगाच्या इथपर्यंत आले, पण ह्याच्या पुढे ते जाऊ शकले नाहीत. आणि त्यावेळेला त्यांनी हिंदू पद्धती आणि मुघल पद्धती ह्याचा एकत्रित मिलाफ करून हे मंदिर परत पुनरुज्जीवित केलं. आणि त्यामुळे मधल्या गर्भगृहावरती, हे अंतर्गर्भगृह, आपण जिथं उभा आहोत ते मध्य गर्भगृह, तर ह्याच्यावरती चार मिनार बांधलेले आहेत. त्याच्यामध्ये खाली कमळ आहे आणि वरती मुस्लिम पद्धती आहे. म्हणजे काय, हिंदू पद्धत आणि मुस्लिम पद्धत एकत्र करून बांधलेलं आहे. कारण की त्यांच्या शक्ती सगळ्या इथं संपायला लागल्या, त्यांना पुढे जाता यायला तयार नाही, म्हणून त्यांनी ह्या मंदिराचा पुनरुद्धार केला. त्याच्यानंतर आपण थोडा पुढं काळ येऊ तर ज्ञानेश्वर माऊली, संत तुकोबाराय या ठिकाणी त्यांचा पादस्पर्श झालेला आहे. या बाहेर जे नै वायव्य कोण आहे, वायव्य कोणाच्या जवळ नागतीर्थ नावाच्या तीर्थाचा उगम होत होता. जसं त्र्यंबकेश्वर येथे कुशावर्त नावाचं तीर्थ आहे, त्याप्रमाणे या नागेश्वर मंदिराच्या वायव्य कोणामध्ये नागतीर्थ नावाचं तीर्थ होतं. ते उतरत्या पायऱ्यांनी होतं, त्याच्यामधून पाणी ओव्हरफ्लो व्हायचं. ते पाणी जाऊन नागझरी नावाची एक नदी जी संगम म्हणून आहे आपल्या पुण्यामध्ये, त्या संगमामध्ये संगमाच्या जवळ जाऊन ती मिळायची. आताच्या काळात त्या नागझरीला पूर्वीच्या महानगरपालिकेच्या कर्तृत्ववान अधिकाऱ्यांच्यामुळे गटाराचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. नियोजन शून्य कारभार असला पूर्वीचा, त्यामुळे. पण आत्ताच्या काळामध्ये आपण जर विचार केला गेला तर हे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये महानगरपालिकेच्या हेरिटेज डिपार्टमेंटमार्फत बऱ्याच प्रकारच्या उत्तम प्रकारच्या हेरिटेज पद्धतीने दुरुस्त्या केल्या गेलेल्या आहेत. इथले जे नगरसेवक होते त्यावेळेला माननीय गणेश बिडकर, त्यांनी आणि महानगरपालिकेच्या हेरिटेज डिपार्टमेंटनी या ठिकाणी येऊन एकत्रित बसून शांत चित्ताने ह्या परिसराचा पूर्ण कायापालट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो कायापालट केल्यामुळे आज आपल्याला जे स्वरूप दिसतं आहे की त्या ठिकाणी बाहेरचा जो सभामंडप आहे तो सभामंडप आपल्याला पूर्णपणे लाकडी पद्धतीने बांधकाम केलेला दिसतो. तर तो पूर्वीच्या काळी हा कललेला होता. तर त्या हेरिटेज डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या मानकानुसार त्यांनी तो परत पुनरुज्जीवित करून जागेवर आणला. त्याचे जे काही अंशात्मक म्हणजे तीस ते चाळीस अंश असा कललेला होता तो सभामंडप परत जागेवर आणला. कारण की चारशे वर्षापूर्वीच्या काळी पेशव्यांचे सरदार आबा सेलूकर यांनी हा बाहेरचा सभामंडप बांधला होता आणि चारशे वर्षामध्ये त्याच्यावरती वाऊ, वारा, ऊन, पाऊस या सगळ्याचा परिणाम होऊन तो कललेला होता. तर त्यांनी तो परत पुनरुज्जीवित करून तो जागेवर आणून त्याला सुंदर प्रकारचं वर्षानुवर्ष टिकेल असं त्याचं पुनरुज्जीवन करून ह्या ठिकाणी ते वाचवायचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणच्या भिंतींवरती पूर्वीच्या काळी वेगवेगळे मधल्या काळामध्ये जसं लोकांना बुद्धी होईल त्याप्रमाणे काही पेंट्स होते, ते पेंट्स त्यांनी नैसर्गिकरित्या काढून घेतले. त्याच्यानंतर ते टिकून राहील अशा प्रकारचे त्याच्यावरती काही काही नियमानुसार जी काही सोल्युशन्स असतील ती लावून तो अजून दोन पाच वर्ष दोन पाचशे वर्ष त्याला काही होऊ नये याच्यासाठी त्यांनी काही प्रयत्न केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ह्या मंदिराचं जर पाहिलं तर हे वास्तुशास्त्राप्रमाणे असलेलं म्हणजे पुरातन हिंदू वास्तुशास्त्र याप्रमाणे असलेलं हे मंदिर मानलं जातं. या मंदिरामध्ये आपण पूर्व दरवाजाच्या वरती एक नगारखाना दिसतो. त्याच्यानंतर आत आल्यानंतर समोर नंदी महाराजांची मूर्ती दिसते. ही नंदी महाराजांच्या मूर्तीपासून शिवलिंगाचं अंतर जरा जास्त आहे, पण ते पुरातन काळापासून आहे. त्याच्याच पूर्व दरवाजातून आत आल्याबरोबर आपण उजवीकडे पाहिलं तर एका पिंपळाच्या मोठ्या वृक्षाच्या खाली एक दक्षिणाभिमुख मारुती दिसतो आपल्याला. त्याच्यानंतर डाव्या बाजूला पु पेशव्यांचे सरदार आबा सेलूकर यांनी दिलेली महाविष्णूंची एक सुंदर प्रतिमा दिसते किंवा मूर्ती दिसते. त्याच्याच बाजूला दत्त महाराजांची मूर्ती आहे. तिथून आपण पुढे आलं की लगेच आपल्याला एक दीपमाळ दिसते. दक्षिणेकडची दीपमाळ ही उंच आहे, उत्तरेकडची दीपमाळ ही थोडी छोटी आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे जर आपण विचार केला तर आपल्याला जाणवतं की प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक गोष्टींमध्ये वास्तुशास्त्राचा विचार केलेला आहे.
त्याच्या व्यतिरिक्त आपण जर आपण मुख्य कळसाकडे पाहिलं तर तो जो कळस आहे तो खालच्या बाजूला हत्ती हे हिंदू पद्धतीने दिसतात, त्याच्यावरती कमळ आहे, त्या कमळावरती घुमट आहे. घुमट हा मुसलमानी जी पद्धत असती त्याच्यामध्ये त्यांच्या मशिदींवरती मॉस्क्यू असं आपण त्याला म्हणतो, त्या मशिदींवरती तो घुमट दिसतो. आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये त्याची पद्धती नाही, पण आम्ही हे बांधलं आहे हा अहंकार आणि राज्यकर्ते होते म्हणून त्यांनी मग काय केलं की मूळवरती घुमटा पद्धतीने बांधलं, त्याच्या खाली हिंदू पद्धतीने बांधलं, त्याच्या खाली हत्ती आहेत, त्याच्या पुढे वेगवेगळे वेगळे कळस आहेत, असं सगळं त्यांनी दोन्हीचा एकत्रित मिलाफ करून वरचा कळसही बांधलेला आहे. मंदिराच्या अत्यंत आतल्या गर्भगृहात आपण जर पाहिलं तर आपल्याला शिवलिंग दिसतं. ते शिवलिंग आत्ताच्या स्थितीपेक्षा साडेतीन फूट उंच असं होतं, म्हणजे वरती होतं. पण पूर्वीच्या काळी हजार दोन हजार वर्षांपूर्वी एका पतित स्त्रीने येऊन अचानक देवाला मिठी मारल्यामुळे ते जमिनीत खाली धसलं असं माझे पूर्वज सांगतात. आता ह्या मंदिरामध्ये माझी ह्या देवाची सेवा करण्याची अठरावी ते एकोणीसावी पिढी आहे. तर अठरा ते एकोणीस पिढ्यांपासून आमच्या घरातले पूर्वज आहेत ते ह्या देवाची सेवा करत आहेत. आत्ता मी करत आहे, पुढचं देवाच्या हातात आहे. पण आपण जर एक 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 उलगडत गेलो तर ह्या मंदिराचा इतिहास खूप मोठा आहे. आपण थोडक्यात अजून एवढंच बोलू की आत्ताच्या काळात पन्नास वर्षापर्यंत काय होतं, तर पन्नास वर्षापर्यंत जे कोणी वाराणसी म्हणजेच काशी, गया, प्रयाग या ठिकाणी तीर्थस्थळी करून यायचे, म्हणजे काशी यात्रा करून यायचे, ते इथल्या ओवऱ्यांमध्ये थांबायचे. ओवऱ्यामध्ये थांबून देवाचं दर्शन घेऊन गंगापूजन म्हणजे देवाला गंगा अर्पण करायचे आणि गंगापूजन करून माउंद नावाचा एक शब्द होता, म्हणजे सगळे नातेवाईक इथे त्यांचे गोळा व्हायचे, पुण्यात राहणाऱ्या लोकांच्याबद्दल बोलतो, तर ते इथं एकत्र व्हायचे आणि सगळं जेवण वगैरे करून देवाचे आशीर्वाद घेऊन आपल्या घराकडे जायचे वाजत गाजत. तर असा आत्ताच्या पन्नास वर्षापूर्वीच्या काळाचा इतिहास सापडतो. हे पूर्वापार चालत आलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त महाशिवरात्र हा इथला प्रमुख उत्सव आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण पुढे जर बारकाईने विचार केला तर श्रावण महिना हा शंकराचाच महिना मानला जातो. संपूर्ण श्रावण महिना इथे वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक, पूजन, अर्चन हे सगळं वारंवार होत असतं. त्याच्या व्यतिरिक्त गुढीपाडवा, त्रिपुरारी उत्सव म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा असती, त्याचा उत्सवसुद्धा इथं मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यावेळेला हजारो दीप म्हणजे तेलाचे दिवे असतात ते मंदिरात सगळीकडे पणत्या लावल्या जातात. दीपोत्सव असं हल्लीच्या काळात आपण सगळेजण म्हणतो, तो दीपोत्सव होतो. देवाला चाळीस ते पन्नास किलो फुलांनी सजवलं जातं आणि असं सुंदर वातावरणामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्सव होतो, दसरा होतो. असे वेगवेगळे गुढीपाडवा, दसरा, त्रिपुरारी पौर्णिमा, श्रावण, महाशिवरात्र असे अनेक उत्सव या मंदिरामध्ये वर्षभर होत असतात. त्याच्या व्यतिरिक्त अनेक जे भाविक आहेत, ज्यांनी काही पूर्वीच्या काळी नवस बोलले होते, असे सगळेजण नवस फेडायला येतात. त्याच्या व्यतिरिक्त श्रद्धेने येणारे महाराष्ट्रच नाही तर राजस्थानमधून सुद्धा काही काही जण येणारे आहेत. हजारो भाविक या ठिकाणी येऊन त्या भगवंताची आशीर्वाद प्राप्त व्हावेत म्हणून वेगवेगळ्या प्रकारची सेवा करतात. आणि असेच ह्याच्यापुढेही भगवंताची सेवा करण्यासाठी अनेक लोक येवोत आणि त्या भगवंताची कृपा प्राप्त करावीत, एवढंच बोलून मी माझं बोलणं थांबवतो. ही जी दिसतीये ही दीपमाळ असं म्हणतात. पूर्वीच्या काळी आजच्यासारखे काही इलेक्ट्रिकचं बटन दाबलं आणि लाईट प्रज्वलित झाला आहे असं काही दिसत नव्हतं. तर ह्या दीपमाळीवरती दररोज दिवे लावले जायचे. त्याच्या प्रकाशामध्ये हा सगळा आसमंत आहे तो प्रकाशित व्हायचा. जसं आपण ह्याला गेलो, उज्जैनला गेलो, उज्जैनला गेल्यानंतर महा सिद्धी किंवा हरसिद्धी मातेचं मंदिर आहे, तिथं दोन दीपमाळी आहेत. त्या दोन दीपमाळीवरती दररोज सायंकाळी सहाच्या दरम्यान काही जण वरती चढून ती दीपमाळ प्रज्वलित करतात. ह्याचा प्रकाश त्या मंदिरातल्या देवीच्या ठिकाणी आणि संपूर्ण मंदिरामध्ये पसरतो. हे एक विलोभनीय दृश्य असतं. तसंच आपल्या पुण्यामध्ये सुद्धा हे सुंदर रूप आपल्याला वर्षातले काही दिवस तरी सध्या बघायला मिळतं.
पुण्याच्या इतिहासाला साक्ष असणारी ही ऐतिहासिक अशी मंदिरं, या मंदिरांचा जाज्वल्य इतिहास जो आजच्या पिढीपर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. आध्यात्मिक आणि भावात्मकता तर इथं आहेच आहे, पण यातून येणारी ताकद, यातून मिळणारी ऊर्जा ही तुमच्या आमच्या सर्वांकरता तेवढीच महत्त्वाची आहे. या गोष्टी तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनाला आकारही देतात, गतीही देतात. या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याकरता या पुण्यातल्या प्राचीन अशा शिवमंदिरांची ही सफर आम्ही आपल्याला आवर्जून घडवतो आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या मंदिरात.